समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. मिरज पूर्व भागातील पिण्याच्या पाण्यासाठी सर्व तलाव टंचाईमधून पूर्ण क्षमतेने शासनाकडून भरून द्यावेत अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते प्राध्यापक प्रमोद इनामदार यांनी खासदार विशालदादा पाटील व अधीक्षक अभियंता श्री पाटोळे साहेब यांच्याकडे केली आहे. खासदार माननीय विशालदादा पाटील यांनी शेतकऱ्यांच्या जलसिंचनाच्या समस्या, पाणी वाटपातील तांत्रिक अडचणी तसेच प्रलंबित योजनांच्या कार्यवाहीचा आढावा घेण्यासाठी शनिवार दिनांक 15 मार्च 2025 रोजी सांगली पाटबंधारे मंडळ वारणाली विश्रामबाग येथे महत्त्वपूर्ण बैठक घेतली. या बैठकीत ताकारी, आरफाळ, म्हैसाळ, टेंभू, विसापूर पुंदी, डोंगरवाडी भोसे, कराड, कृष्णा कॅनल या जलसिंचन योजनांशी संबंधित मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. यावेळी संबंधित विभागाचे अभियंते, पदाधिकारी, कर्मचारी तसेच स्थानिक शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर बैठकीत शेतकरी बांधवांनी आपल्या अडचणी, समस्या तसेच जलसिंचन व्यवस्थेतील त्रुटी या संदर्भात लेखी स्वरूपात तक्रार सादर केल्या. योजनांमध्ये येणाऱ्या अडथळ्यांवर उपाययोजना करण्यासाठी आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना पाण्याचा लाभ मिळावा यासाठी तत्काळ कार्यवाही करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते प्राध्यापक प्रमोद इनामदार सर, लिंगनूरचे नेते श्री RR Patil, बोलवाडचे माजी उपसरपंच श्री भाऊसाहेब नगरगच्चे यांच्यासह पूर्व भागातील नेते उपस्थित होते. बळकटीकरणासाठी शेतकऱ्यांचे हक्काचे पाणी वेळेवर मिळावे यासाठी आणि प्रत्येक टप्प्यावर पारदर्शक कारभार होण्यासाठी सतत पाठपुरावा केला जाईल. शेतकऱ्यांचे प्रश्न प्राधान्याने सोडवण्यासाठी व योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी मी स्वतः संबंधित विभागाच्या उच्च अधिकाऱ्यांशी चर्चा करून लवकरच पुढील पावले उचलणार आहे. शेतकऱ्यांच्या हक्काचे पाणी त्यांना वेळेवर मिळावे यासाठी मी सदैव कटिबद्ध आहे, असे खासदार विशालदादा पाटील साहेब यांनी शिष्टमंडळास आश्वासन दिले.
खासदार साहेब आदरणीय विशालदादा पाटील यांनी संपूर्ण पाटबंधारे विभागाची या ठिकाणी आज अधिकाऱ्यांची मीटिंग घेतली आणि मिरज तालुक्यामध्ये ज्या काय पाटबंधाऱ्याच्या जलसंधारणाच्या जलसंपदाच्या ज्या काय अडचणी असतील ते त्यांनी शेतकऱ्यांना मांडण्यासाठी विनंती केली होती. आज आम्ही त्या ठिकाणी मिरज तालुक्यातील जे काय पाझर तलाव आहेत आणि जे काही छोटे मोठे तलाव आहेत ते छोटे मोठे तलाव संपूर्ण मोफत आणि टंचाईमधून त्या ठिकाणी भरून द्यावेत अशी आम्ही रीतसर खासदार विशाल पाटील साहेबांना आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. आदरणीय अधीक्षक अभियंता श्री पाटील साहेबांच्याकडे निवेदन दिलेलं आहे आणि संपूर्णपणे या मिरज तालुक्यामधील जे काही तलाव आहेत ते संपूर्णपणे कोरडे पडत आहेत आणि जनावरांच्या पाण्याचा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, मनुष्य प्राण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे आणि हे सगळे प्रश्न निर्माण होत आहेत. त्यामुळं ताबडतोब जी डोंगरवाडी योजना आहे त्यांच्या त्या ठिकाणी डोंगरवाडीचं पाणी त्या संपूर्णपणे तलावात सोडावं आणि कॅनॉलच्या मार्फत हे तलाव भरून मिळावेत अशा पद्धतीने या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि त्यांनीसुद्धा आश्वासन दिलेलं आहे की आम्ही ताबडतोब ही ॲक्शन घेऊन टंचाईमधून हे सगळे तलाव उन्हाळ्यामध्ये आम्ही भरून देऊ अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.